पुरस्कारवाला मी शाहीर नाही हो. मला कोकण रत्न पुरस्कार तुम्हीच दिला, सगळ्यांनी प्रेमापोटी दिलाय. एवढा मला मोठेपणा नको बुवा. तुमच्यासारख्या शेमड्या पोरांना मी घरामध्ये शिकवले बुवा, तुम्ही पण शिकलात आमच्याकडनं, आता लोकांना विकताय, असं का करताय बुवा? बुवा पाणी आवडतं जास्त पियाले. झोपडीचा विषय, झोपडीचा विषय, हा झोपडीचा विषय. झोपडीमध्ये बुवांना सांगितलं, म्हटलं काय वैयक्तिक टीका टिप्पणी शाहिरांशी करायची नाही. मी जर केली आता तर तुमच्या घरात तुमची बायको पण घेऊन जाणार नाही घरामध्ये. एवढं मी काढू शकतो, एवढी ताकद आहे संदीप बुवामध्ये. मारामारीचा विषय नाही, त्याच्यामध्ये पण पुढे मी. बॉडीवरती जाऊ नको, गोडीवरती जा. संदीप बुवानी काय पेरलंय ते. आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही रे, बापाचा बाप येऊ दे. तुझ्यापेक्षा जास्त कार्यक्रम केलेत मी, पाचशे सत्तर कार्यक्रम झाले पाहिजे कलेमध्ये या. तू मला शिकवू नको. आणि त्या बोल्या ना, बोल्या बोल्या, हा त्या बोल्याला सांग तुझ्या गावातच येतो मी एक दिवशी. नाही तुला बोलायला लावली ना, त्याचा विषय काय? अरे तुझ्या बापाला मी बोललोय, पंधरे बुवांना मी अनेक वेळा बोललोय, पण पंधरे बुवांचा राग कसा शांत आहे बुवा. तू तारपड आहे तारपड या, काढतो राग तुझं, थांब. या ठिकाणी जितेंद्र जोगळे नातूनगर डान्स करून दोनशे रुपये आले आहेत, धन्यवाद. हा परत बुवा काय म्हणतात, थांबा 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 थांबा. हा पिसा काढतो बुवा. तू कोंबडा, मला लय कोंबडी आवडते. कारण का ह्या कोंबडीची अंडी ह्याला लय आवडतात. आ अंड्या, ए अंड्या, आता गाणं घेतोय शॉर्टकट मध्ये. नाही एक शेर घेतो थांबा, एक एक शेर घेतो थांबा. शॉर्टकट. गायकीत थोडी बात असावी लागते, ह्या विरार शहरामध्ये धुंदरात असावी लागते, पण स्वतःची किती लाल करावी बुवा. अरे स्वतःची लाल करायला तेवढी तुझी अवकात असावी लागते. म्हणून बघा आता तो मला बोलते टोपी घाला लावली, टोपी घालाय. आता मी मला दिसत नव्हतं त्याला लांबनं, बरोबर ना? बोलले बुवा टोपी टोपी काढलं ना टाकले बुवा म्हणून यांना शिकवली. बोलले ना बुवा, बोलले की नाही? शॉर्टकट मध्ये घेतो, बरंच काय आणलंय रामायण यांचं. यांचा महाभारत काढला ना तर बुवा हे कडनं उघडं जातील उघडं. तेवढं आपल्याकडे भरपूर काय हाय बुवा आणलंय. बुवा टोपींचा विचार केला. हा खरं सांगतो, विरार नगरीत इतिहास घडला आहे. आज संदीप बुवा समोर हा धुमक बुवा रडला आहे, आणि हा फेटेवाला बुवा बघा धुमक.
याच्या फेट्याच्या फेट्याचा तुरा बघा खाली पडला आहे. आ एक ठोशा, एक ठोशा, एक ठोशा. आता बुवानी वैयक्तिक काढलं, मी वैयक्तिक गाणार नाही, लक्षात घ्या, अजिबात नाही. बघा हा शक्तीवाला पुराणामध्ये अशी कथा आहे, जी स्त्री सहा महिने पुरुष सहा महिने बाई झाली, इकडनं तिकडनं उड्या मारून त्या पुरुषाला एक मुलगी झाली. आता हा विषय तुमचे पंधरे बुवा आहेत ना, त्यांना सांगावं. काय म्हणतोय बघा, वैयक्तिक बोलत नाही, वैयक्तिक काढल्या घाणा ना तुमच्या धुमक ओपनला भेट तीन अशी वाट लावली ना बघ, टाइम नाही. अरे इकडून तिकडून उड्या मारुनी, इकडून तिकडून उड्या मारुनी, हा लावतोय साऱ्या टोप्या, हा लावतोय साऱ्या टोप्या. अरे हा बाईचा झालाय बाप्या, हा ना मर्द सामान राप्या. हा बाईचा झालाय बाप्या, ना मर्द हा सामान राप्या. अरे इकडून तिकडून उड्या मारुनी, इकडून तिकडून उड्या मारुनी, हा लावतोय साऱ्यांना टोप्या, हा लावतोय साऱ्यांना टोप्या. वेळ कमी आहे, शॉर्टकट मध्ये गो ऐका अजून एक गाणं. बंबईवाले केला गुन्हादी. ए संदीप भाऊ कहताय देख गुरु को पूछ. अरे पहिला न्यासला बाईचं लुगड. ओके बुवा सोबती तुमचे सखे. आता ऐका गाणं कसं आहे ते सांगा तुमच्या. आता अजून एक ते पहिला नेसला बाईचं लुगड. शक्तीवाला हा शक्तीवाला बाडग्या संदीप बुवाशी बरोबर करतोस तू काय? तुझ्या गावात आज तुरेवर असून कुत्रा पण विचारत नाही आणि तुझ्या झंगटा काढल्या नाही तर माझ्या नादाला लागू नको. त्या बोलायला पण सांग. एवढा नालायक बुवा संदीप बुवा हाय, नालायक, नामवंत, लायक, यशवंत कलाकार. नाद नाही करणे का बात करताय आपण. पहिला नेसला बाईचं लुगड, आता घालून आलाय पगड. करू नको उगाच झगड र तुला रानात करीन उघड. करू नको रानात झगड र तुला करीन रानात उघड. पहिला नेसला बाईचं लुगड, आता बांधून आलाय पगड. पहिला नेसला बाईचं लुगड, आता बांधून आलाय पगड. करू नको उगाच झगड र तुला करीन रानात उघड. करू नको उगाच झगड र तुला करीन रानात उघड. लगेच घेऊ का आता? अजून मिनिटं आहेत का? हा थांबा थांबा, एक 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 लगेच लगेच हा लगेच. ओके बोल हा लगेच. बुवानी सचिन बुवांचं नाव घेतलं. अरे उत्तम कलाकार आहे तो, त्याच्या पायाची धूळ नाहीस तू. तू सचिन, तो पण सचिन आहे. सचिन बुवा आणि संदीप बुवाचे संबंध कसे आहेत बुवा? ही गाणी आणि माझ्या गाण्याची कॉपी करता तुम्ही करता बुवा, सचिन बुवाची पण करता, म्हणजे तुमच्याकडे काय बापान काय दिला? आणि मला आज प्रश्न असा वाटलाय की सगळे म्हणजे सचिन धुमक बुवा म्हटल्यानंतर सगळे कलाकार, संगीतकार, शिष्यवर्ग असतात, पण आज माझा दीपेश दादा भेटला नाही, दिसला पण नाही. खरंच सांगतो दीपेश दादा, कारण का उत्तम कलाकार आहे तो, उत्तम शाहीर आहे. दीपेश दीपेश दादा सुद्धा भेटले नाहीत अनेक कलाकार बुवा. का मला असं वाटलं म्हणून बोलतोय आता. म्हणून अजून एक विषय चांगला आणि नंतर शेवटचा घेतो कारण आपण हां. झाकली मूठ सव्वा लाखाची जगाला दावू नको रे, परस्त्री माते समान आहे. बुवा अजून कोणाचाच बोलतोय मी, कोणाचंही नाव फोडत नाही. मी जर आतमध्ये घुसलो तो कायमचा घुसतो, मी पण मनसेवालाच आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची जगाला दावू नको रे, परस्त्री माते समान तिचा हात लावू नको रे. अरे गोडा अमृत टाकून विषाचे खांदे खाऊ नको रे, आणि रिकाम मडक कपाळ बोडक या जगाला दावू नको रे.
अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानी हाप आणि फुलच्या गुण्यात. सगळ्यांना समजेला मला काय बोलायचं आहे, भरपूर काय बोलायचं होतं मला. आणि ह्याच्या पलीकडची पण गाणी माझ्याकडे आहेत आता, टायमिंग कमी. हा लगाव बार. अरे केलंस आती. बुवाना आता झोंबडीचा विषय काढलं, बुवाना मी बोललो, वैयक्तिक बोलले तेव्हा मी बुवाना पण बोललो होतो की बुवा आज मी तुमची बायको आहे, तू माझा नवरा आहेस. बुवाना बोललो होतो, आज तू माझी बायको आहेस, मी तुझा नवरा आहे. आणि मग जर बायकोच्या पुढ्यात म्हणजे माझ्या पुढ्यात जर नवरा झोपला नसेल तर पोर कसा होईल? बुवाना झोपडीमध्ये दिलाय, झोपवली बुवाना, आता मोठेपणा करतायत म्हणून काय म्हणताय का? हा, अरे केलंस आती खाल्लीस माती, सांगतो तुम्हाला कोड्यात. अरे कोणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुढ्यात. कोणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुढ्यात. अरे केलंस आती खाल्लीस माती, केलंस आती खाल्लीस माती, सांगतो तुम्हाला कोड्यात, आता सांगतो तुम्हाला कोड्यात. शेवट शेवट शेवटचं गातो, शेवटचं, हा शेवट शेवट. हा आता फक्त दोन मिनिटं द्या. बुवांचा विषय माझ्याकडे आलेला आहे. बुवा त्या विषयाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी विचार करेन, प्रयत्न करेन, अभ्यास करेन, नंतर उत्तर देईन. म्हणून हा शेवट घेतो, शेवट ऐका. बुवानी चाल घेतली तीच चाल घेतोय बघा आम्ही कशी ती. सत्तेसाठी लाचार झाले हे हल्लीचे नेते. सचिन बुवांचं गाणं आहे आणि बुवा ती कॉपी करताय. अरे सचिन बुवा आणि संदीप बुवा कोण आहे? म्हणून काय म्हणतोय तो सचिन आणि रसाळ असे नाहीत ते, अजूनही एका जागेवरती ठाम आहेत. म्हणून काय म्हणतोय का? शेर घेऊ का? नको. बघा काय म्हणतोय, माझा विचार काय म्हणतोय बघा ऐका. विनंती तुम्हाला आहे, आजी प्रत्येकाला वाटते की राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर महाराष्ट्र वेगळाच होईल. म्हणून काय म्हणताय का? विनंती तुम्हाला आहे, अरे उद्धव साहेब राज, ही विनंती तुम्हाला आहे उद्धव साहेब राज, अरे मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज, मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज.
मराठ्यांच्या हितासाठी एक वाज, मराठ्यांच्या हितासाठी एक वाज.
विनंती तुम्हाला माझी उद्धव साहेब राज, विनंती तुम्हाला माझी उद्धव साहेब राज.
मराठ्यांच्या हितासाठी एक वाज, मराठ्यांच्या हितासाठी एक वाज, मराठ्यांच्या हितासाठी एक वाज, मराठ्यांच्या हितासाठी एक वाज.
बघा शेवट बुवानी काश्मीरचा विषय गायला गाण्यामध्ये छान गायला बुवा. शेवट गातो, शेवट, जास्त वेळ नाही, शेवट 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 ऐका. हो हो. और इस दिल में आ, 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 बुवानी विषय गायला छान गाण्यामध्ये गायला. बुवांच्या प्रत्येक शब्दाचं आणि गाण्याचं उत्तर माझ्याकडे होतं, पण वेळ नाही. परंतु त्या पाकिस्तानातून जे अतिरेकी आले आणि त्या आपल्या निष्पाप मराठी माणसा महाराष्ट्रामध्ये त्यांचं बळी घेतलं. म्हणून काय म्हणतोय पाकड्यानो, आज आमचं महाराष्ट्र कसं आहे आमच्या नादी लागू नका. म्हणून काय म्हणतोय ऐका, शांत चित्ताने ऐका. डोंबिवलीमध्ये म्हणा, पुण्यामध्ये म्हणा, जो हाहाकार झाला, म्हणून काय म्हणतोय ऐका. कंठमणी दाटले आ आ, कंठमणी दाटले हे काळीज फाटले, अहो का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले.
असे का पाकड्याना, असे का पाकड्यांच्या पापमनी साठले, अहो का त्या हैवानाना कोण आपले न वाटले, का त्या हैवानाना कोण आपले न वाटले. कंठमणी दाटले काळीज फाटले, कंठमणी दाटले काळीज फाटले, का त्या हैवानाना कोण आपले न वाटले, का त्या हैवानाना कोण आपले न वाटले. असे का पाकड्यांच्या पापमणी साठले, असे का या पाकड्यांच्या पापमणी साठले, का त्या हैवानाना कोण आपले ना वाटले. धन्यवाद रसिको, सेवा केली पंधरा मिनिटामध्ये. आज खरं सांगतो ऋषिक दादा, तुमच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी तत्पर आलो. जी काय व्हिडिओ सेवा असेल मोरेबुवांची ती मांडून घ्या आणि माझी दुसरी पिढी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.